हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. तर आता दिवस मावळायला लागलाय बघा. दीदीचा बड्डे सेलिब्रेशन करायचा आहे. अजून ती गेल्यात केक आणायला, अजून काय आली नाही तर. आणि पोरं बी आले तर बड्डेला. पोरं आता संस्कारच्या घरी गेले तर. शाळेपसली बी आले तर दोघंजण, आबान काय त्याचं नाव, शुभम, ती दोघंजण आले तर. आणि आताच इथं होती, खेळत होती. एक रील काढली इंस्टाला दीदीच्या अकाउंटवर. गेले तिकडं, म्हणलं येतवर एक राईट मारून तवर ती येते तर केक घेऊन लाकडीत आले तर. तर असू द्या, कंटिन्यू करा व्हिडिओ. ए, भांडणं करू नका पोरांनो.
गेलं सायकल घेऊन.
ही कसं सायकल पळावते.
अरे बारकिया, पहिलीकडून तिकडे, पहिलीकडून.
नेमका सायकल चालवतोय का उड्या मारतोय तू सायकल?
अरे त्याला चक्कर आहे ना, म्हणून उड्या मारायला मजा येते.
पोरांचा खेळ चालला इकडं. अंधार पडायला लागला तरी अजून पप्पाचा तपास नाही.
मला
ए, दे त्याला सायकल. तो त्याची सायकल घेतली आदाने. हळू. नक तू मोर बघून चाल.
उचललं कसं काय होईल? हे बघा आता. अरे ने, ने, असं रे.
आता काढते मी तुझा व्हिडिओ, पप्पाला दाखवते असे सायकल उचालतोय म्हणून. सायकलच आणायला लावत नाही तुला. थांब. नेहाचे तुमचं काय?
मला सायकल आणायची.
हा.
मला सायकल आणायची.
आणायची वय? कसली?
आतली नवी जुनी.
जुनी वय?
ओ, आतली.
जुनी नीट करून आणायची का?
जुनी.
तुझी सायकल आण बर, दाखवाय.
हा?
तुझी सायकल आण, दाखवाय. लवकर ये.
कुणाला? कुणाला?
मला आण लवकर.
कुठे?
चल लवकर. कुठे गेला ग? अयो, ही तुझी सायकल आहे बाई.
आ?
<laughs> सायकल बघा नेनाची. हा, दाखव बर बसून चालून. हा, बस की त्याच्यावर. हा हा, बसा. सायकल उचलाय बी ती नेनाला का नाही?
नाही तर आला अजून अंधार पडायला लागला आता, पोरांना सोडवायला जायला लागल.
त्यांची सायकल इथंच राहून दे, सकाळी येते न्यायला लोकांची.
हम्म. सकाळ कोण यायचं न्यायला?
पोरं येते ना उद्या दिवस मला खेळायला अशी.
हम्म.
4 वाजता शाळा सुटल्या नेऊन घेऊन जा मला.
माहित नाही.
मग आणा मला किलो.